नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर बघू शकताय, काल आपण वेलोमॅक्सचा माईक ऑर्डर केलता, खोलला होता आपण, त्याच माईकने मी आज रेकॉर्ड करत आहे. आजचा आपलं कालचं राहिलेलं पार्सल आहे ते आज मी ओपन करणार आहे. आणि हा, हे माईक जे आहे आपला, काल मी हे केलेलं ते चा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि कसा आवाज आलाय नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे आपलं काल आलेलं पार्सल आहे, बघू शकताय. अमेझॉनवरून पार्सल रिसीव्ह झालतं काल. मी काल खोललं नव्हतं, वेळ झालता मला, तर आज मी खोलते. सरप्राईज आहे, तुम्ही पण नक्की बघा काय आहे. तर मी सांगत नाही तुम्हाला, डायरेक्ट दाखवते. चला तर मग आपण अनबॉक्स करून घेऊया. तर पहिलाच निघलाय बिल, एवढा मोठा बिल आलाय, बघू शकताय तुम्ही. आपण दोन तीन प्रोडक्ट्स ऑर्डर केलते, त्याचा बिल आहे हा. याच्यामध्ये एक बॉक्स निघला, अजून एक बॉक्स आहे. हा बॉक्स मी साईडला ठेवते. तर बघू शकता याच्यावरती प्राइस आहे सहाशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे याची. हे आहे किचन स्टूल्स आहेत. वाव, भरपूर आहेत. कार्ड पण भेटले. याच्या सोबतच आलेली रॅक आहे चम्मचची. हे हुक्स आहेत त्याचे, बॉक्स पण आहे, बघू शकताय. रॅक पण खूप सुंदर आहे किचन मध्ये लावायला, कुठेही लावू शकता तुम्ही किचन मध्ये. चला तर आपण हे बॉक्स साईडला ठेवूया.
चम्मच दाखवते मी तुम्हाला. हा आहे झारण्या. आपण काही बी तळीव वस्तू करत असलो तर आपण याने काढू शकतो. एकदम लाकडी आणि मजबूत आहे, टिकाऊ आहे, एकदम Quality एक नंबर आहे याची पण. बघू शकताय, मस्त छान आहे घ्यायला पण. तळीव भजी वगैरे काही करत असलो आपण असे काढायचे. ही आहे उलथणं, बघू शकताय छान असं मसाला वगैरे चपाती भाकरी आपण आलटू पलटू शकतो किंवा मसाला भाजू शकतो. बघू शकताय Quality याची पण एक नंबर Quality आहे, बघू शकताय. चला नेक्स्ट बघूया. हे पण एक छोट्या साईजचं उलथण आहे, थोडीशी साईज कमी आहे याची, बघू शकताय. उलथणच आहे आणि पण आपण भाजायला वगैरे यूज करू शकतो. बघू शकता याची पण छान आहे अशी समोरून एकदम असा टोक सारखे, काही म्हणजे चिकटलेलं वस्तू असेल तव्याला कढईमध्ये काही भाजत असो ना आपण असं करू शकतो, आपण काढू शकतो त्याने. बघू शकता याची पण Quality एक नंबर आहे, फिनिशिंग बी एक नंबर आहे याची. चला आपण नेक्स्ट बघूया आपली पळी. बघू शकता पळी खूप सुंदर आहे, त्याची बॉर्डर पण खूप जाड आहे, जाड दांडी एकदम. ते लाकूड एक नंबर आहे याचं, एकदम सॉफ्ट आहे, बघू शकताय. मस्त आपण याने भाजी घेऊ शकतो, रसा वगैरे रसा असा घेऊ शकतो आपण याने. छान अशी मस्त फिनिशिंग आहे. चला नेक्स्ट, हा पण पळीचाच प्रकार आहे. आपण याने भात घेऊ शकतो, सुकी भाजी पण घेऊ शकतो याने. बघू शकताय चम्मच आहे हा पण, थोडासा पसरट आहे, पळीच आहे, खूप सुंदर आहे ही पण, बघू शकताय. याची पण दांडी खूप छान आहे, मला खूप आवडले त्याच्या दांड्या, एक नंबर आहेत, अशा सॉफ्ट दांड्या आहेत. हा बघा आपला झारणा आला, परत एक झारणा लॉंग याचा. याने आपण पापड वगैरे काही तळीव वस्तू जे कढईतले असते ते आपण याने करू शकतोय, हे यूज करू शकतो कढईमध्ये तेलाची वस्तू काढण्यासाठी. बघू शकता हा पण खूप सुंदर आहे, छान मस्त. याला चार लेअर आहेत, बघू शकता, खूप सुंदर आहे हा पण. आणि हा याचं नाव मला माहिती नाहीये, पण जे साईडनं चिपकलेलं असतं ते आपण याने असं काढून घेऊ शकतो. हा पण खूप छान आहे. साईडनं असं छान एक साईडनं त्याला धार दिलेली, एक साईडनं जाड आहे, खूप सुंदर आहे. पण असं कढईला काही चिपकलं वगैरे आपण असं काढून हलवू शकतो याने पण. हा पण उलतणीसारखा आपण यूज करू शकतो. खूप सुंदर आहे हा पण, बघू शकताय. तर कसे वाटले तुम्हाला सर्व चम्मच? बघा, वजन आहे भरपूर, Quality खूप छान आहे याची. बघा मस्त आहेत ना. माझ्या किचन मध्ये आता हेच लागतील चम्मच, मी हेच यूज करते. हे मला पडले दोनशे एकोणसाठ रुपयाला हे चम्मच पडलेले आहेत. सात चम्मच आहेत, बघू शकताय तुम्ही किती प्रकार आहेत, मी तुम्हाला तर सांगितलंच आहे. खूप सुंदर आहे, बघू शकताय तुम्ही. चला हे ठेवूया साईडला. आपण याचीच रॅक बघूया आता. हे कशाला लटकवायचे हा पण प्रश्न होता, तर लगेच मी याचा रॅक पण ऑर्डर केलेले, ते पण दाखवून घेते मी तुम्हाला. तर बघा रॅक पण खूप छान आलेली, मस्त वजन पण आहे भरपूर याचं, खूप सुंदर अशी रॅक आहे, बघू शकताय. मस्त रॅक आहे, एक नंबर रॅक आहे. बघा किती सुंदर वाटते. त्याच्यामध्ये आपण चाकू किंवा स्पून वगैरे काही पण ठेवू शकतो. आणि हे जे हँडल आहे ना, ते हँडल I think इकडे ह्या साईडला येते असं. तर याच्यावर आपण रुमाल किंवा आपल्या गॅस पुसायचा कपडाही ठेवू शकतो. तर तुम्हाला कसे वाटले हे रॅक आणि चम्मच नक्की कमेंट करून सांगा. मी खाली ठेवते असं. किचनमध्ये लावल्यावर तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय शिवराय.